मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे कला ही ऑफिसमध्ये आलेली असते आणि सानिकाला भेटत असते. सानिका म्हणत असते, मॅम, मला वाटलं नव्हतं तुम्ही याल म्हणून. मी अद्वैत सरांनाही तुमच्याविषयी विचारलं होतं. कला म्हणत असते, अद्वैतला माझ्याविषयी काही विचारत जाऊ नको, कारण उगाच त्यांना डाऊट. तर लगेच सानिका ही कलाचं कौतुक करत म्हणत असते, खरंच मॅम, खरंच तुम्ही सरांना किती ओळखता, खरंच तुम्ही मेड फॉर इच अदर आहात, एकमेकांसाठीच बनलेले आहात, असं म्हणत सानिका दोघांचेही कौतुक करत असते. तर लगेच कला ही सानिकाला म्हणू लागते, चला आपण थोडं कामाचं बोलूया, मला डिझाईन दाखव. तर लगेच सानिका ही नेकलेसची डिझाईन दाखवण्यासाठी लगेच कलाला फाईल दाखवत असते आणि त्या बसून एका ठिकाणी नेकलेसची डिझाईन बघत असतात. तर इकडे नैना मात्र ऑफिसमध्ये बसलेली असते. तेवढ्यातच तिथे तर लगेच ऑफिसचा माणूस नैनासाठी हिऱ्याचा नेकलेस घेऊन येतो आणि म्हणत असतो, अद्वैत सरांनी तुम्हाला हे द्यायला सांगितलं. नैना त्याच्यावर खूप ओरडते आणि म्हणू लागते, तुम्हाला मॅनर्स वगैरे आहेत, लॉक करूनच आतमध्ये यायचं, असं म्हणतच नैना ही त्या माणसांवर खूपच ओरडत असते. आणि ठेवा तो हार त्या इकडे, असं म्हणतच लगेच नैना ती हार घेते आणि म्हणत असते, शेवटी मी हा नेकलेस मिळवलाच, पण मला मिळवण्याची काय गरज पडली, हे सर्व तर माझंच आहे ना. मी तर ऑफिसमध्ये आली, चांदेकरांची सून आहे, त्याने तर मला मानाने द्यायला हवं, पण ठीक आहे चालेल, काही हरकत नाही, असं म्हणतच लगेच नैना ते हार घेते आणि खूपच खुश होते. पण ठीक आहे चालेल असं म्हणतच खूप खुश होते आणि म्हणत असते, अजून एक काम राहिलं. तर लगेच नैना ही फोन करते आणि म्हणू लागते आणि लगेच फोन करून म्हणू लागते, मी ऑर्डर दिलेला कॉफीचं आणि सँडविचचं काय झालं. तेवढ्यातच तिथे राहुल येतो आणि राहुल नैनाचं कौतुक करत म्हणत असं, अरे वा, आता शोभतीयस तू चांदेकरांची सून आणि खरंच किती डेअरिंगबाज आहेस गं, असं म्हणतच नैनाचं कौतुक करत असतो. नैना म्हणत असते, हो, त्याच्यामुळे सर नोकराला नोकरांसारखंच वागवावं लागतं, नाहीतर ते डोक्यावर बसतात. इथे कुणाला शिस्तच राहिली नाही, त्या अद्वैतने सर्वांना शेपारून ठेवलं आहे. हे ऐकून नैना खूपच भडकते आणि राहुललाही तेच हवं असतं. राहुल आणि नैना हे दोघंजणं बोलत असतानाच तेवढ्यातच नैनाची ऑर्डर येते, म्हणजेच नोकर हा सँडविच आणि कॉफी घेऊन येतो. तर लगेच नैनाही ते सँडविच आणि कॉफी खाते. तर कॉफी सँडविच खाऊन बघते तर लगेच म्हणते, हे काय आहे आणि हे काय टेस्ट आहे, मला हे नको आहे, मला दुसरं घेऊन ये. तर लगेच ते नोकर म्हणू लागतो की आमच्या इकडे असंच मिळतं मॅडम. तर लगेच नैनाला मात्र त्या नोकराचा खूप राग येतो आणि म्हणू लाग, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही, असं तोंड वर करून नाही बोलायचं, असं म्हणतच लगेच नैना ते सँडविचची प्लेट ही नोकरच्या तोंडावरती फेकून देते आणि ते सर्व प्लेट ही नोकरच्या डोक्याला लागतं आणि तिथून रक्त यायला लागतं. तो त्याच्याकडेच बघत असतो आणि नैनाही खूप भडकते आणि म्हणू लागते, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही, तुला माहिती नाही मी कोण आहे.
हे सर्व काही राहुल ऐकत असतो आणि बघत असतो. राहुलला मात्र हे सर्व काही हे असंच हवं असतं, त्यामुळे राहुल खूपच मनाशी खुश झालेला असतो. तर इकडे कला ही सानिकाशी बोलत असते आणि या दोघींनाही अद्वैत बघतो आणि अद्वैत विचार करतो, हे दोघीजणी नेमकं काय बोलतायत. तर लगेच अद्वैत त्या दोघीजवळ जातो आणि कला आणि सानिका ह्या दोघीजणी उठून उभ्या राहतात, खूपच घाबरतात. तर लगेच अद्वैत म्हणत असतो सानिकाला, सानिका तुला काम नाही आहे, तुला ते काम दिलं होतं ते झालं का? सानिका नाही असं म्हणते. तर लगेच कलाला म्हणू लागतो, तुला म्हटलं होतं ना तू घरी जा, मग इथे काय करतेस? आम्ही थोडंसं फक्त 5च मिनटं बोलत होतो. तर लगेच सानिकाला म्हणू लागतो, 5च मिनटात तुमचं डिझायनरचे बोलणं झालं असतं. तर लगेच सानिका तिथून निघून जाते. तर अद्वैत कला म्हणत असते, मी 2च मिनटं तिच्याशी बोलली, जास्त वेळ काय बोलली नाही आहे आणि 2 मिनटं मी तिच्याशी बोलली तर तुम्ही इथे मला 8 मिनटं लेक्चर देत बसला, आता तुझा वेळ वाया जात नाही आहे का? आणि एकमेकांशी बोलल्याने चांगलं काम होतं, हा बिझनेसचा रूल आहे, हे तुला माहिती नाही आहे का? तर अद्वैत म्हणत असतो की टाईम is मनी हे मला माहिती आहे आणि माझ्या स्टाफशी कसं बोलायचं आणि किती बोलायचं हे मला तू सांगू नकोस, हे मला सर्व कळतं. आणि तुझ्याशी 2 मिनटं बोलण्यात तिकडे आमचं डिझायनरचं काम चालू झालं, त्या डिझायनरशी बोलणं झालं असतं, तुझ्याशी बोलत बसले, तुझ्यामुळे आमचं काम थांबलं. तर लगेच कला म्हणू लागते, अरे सर्व काही चांगलंच होईल, एवढं टेन्शन नको घेऊस. तर अद्वैत म्हणत असतो, हो तुला माहिती आहे ना आम्ही स्वामीनाथांचं डील कसं क्रॅक केलं ते, मग माझा स्टाफ खूप हुशार आहे आणि ते बरोबर सर्व काही मॅनेज करेल आणि तू हे सांगायची गरज नाही आहे. कला म्हणू लागते, मी सुद्धा टाईममधला टाईम काढून आलेच ना तुझ्यासाठी, आजोबाने मला इकडे पाठवले म्हणून मी आले तुझ्यासाठी आणि तुझ्या ड्रॉवरमध्ये औषध ठेवायचे होते त्यामुळे सुद्धा. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, इथेही लेक्चर देत बसणार आहेस का? तर लगेच तू गेली तरी चालेल असं म्हणत कला म्हणते, मला हौस नाही इथं थांबण्याची, मी जाणारच आहे असं म्हणून कला तिथून तिची बॅग घेते आणि तिथून निघून जाते. तर इकडे संगीता ही भाजी निवडत बसलेली असते. संगीताला मात्र सतत कलाने जशा प्रकारे दिनकरला घरी आणलं तसं सर्व काही कलाचं बोलणं आणि कलाचे सर्व काही क्षण आठवत असतात. तेवढ्यातच तिथे काजल येते आणि काजल म्हणत असते, ओ खरे बाई काय चालू आहे तुमचं, तुम्ही भाजी निवडताय की काय करतायत? तर लगेच संगीता ही तिकडे बघते तर संगीताने सर्व काही अस्तव्यस्त करून ठेवलेलं असतं. मला तर सतत कलाची आठवण येत आहे, कला आणि कलासोबत मला नैनाची पण आठवण येत आहे. नैना तर लगेच दिनकर म्हणत असतो, काय झालं नैनीला? तर लगेच संगीता म्हणू लागते, ती पोटुशी आहे ना आणि तिच्याकडे तर तेवढं लक्ष देताच आलं नाही आणि माहिती आहे ना तिचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं, तिची हाऊस माऊस कोणतीच आपल्याला भागवू शकलो नाही. दिनकर आणि संगीता हे दोघेजणही नैनाच्या आठवणीमध्ये नाराज होऊन जातात. तर लगेच काजल म्हणत असे, तुम्ही दोघेजणी असे नाराज होऊ नका, मी तुमच्यासाठी अशी एक भन्नाट आयडिया तिकडे तुम्ही नाही जाऊ शकत, पण ती तर इकडे येऊ शकते ना, मग तिला इकडे राहायला बोलवा. तर लगेच संगीता म्हणत असते, नाही नाही, आत्याबाईला नाही आवडणार ते. तर दिनकर म्हणू लागतो, नैना तर इकडे येऊ शकत नाही, पण मग आपण तिच्यासाठी खाऊ बनवून देऊया. संगीता म्हणू लागते, चालेल, मी तिच्या आवडते सर्व पदार्थ बनवून देईल, चकल्या तिला तर फारच आवडतात. तर दिनकर म्हणू लागतो, अगं पण त्यासाठी सामान लागतं आणि सामान आणायला आपल्याकडे पैसे कुठे आहेत, असं म्हणतच दिनकर हा नाराज होतो. आणि संगीता म्हणू लागते, हो ना, मागच्या वेळेस मागच्या महिन्यातले सुद्धा पैसे द्यायचे राहिले, तर त्या दुकानदाराने मला पैसे मागितले तर मी त्यांना पुढच्या महिन्यात देतो असं सांगितलं आणि आता तर तो सामानही देणार नाही. तर लगेच काजल म्हणू लागते, एवढंच ना, मग माझं ओळखीचं दुकान आहे एक कोपऱ्यातलं, त्या दुकानातून मी सामान घेऊन येते आणि माझी ओळख असल्यामुळे, माझा मित्र असल्यामुळे त्याला मी पुढच्या महिन्यात पैसे देईन असं सांगते. संगीता म्हणू लागते, नको, आपण त्या दुकानामधून कधीच सामान आणत नाही. तर काजल म्हणू लागते, तू काही टेन्शन घेऊ नकोस, तू फक्त माझ्याजवळ यादी दे. तर इकडे सदाला खूप लागलेलं असतं, तर तिथे अद्वैत येतो आणि अद्वैत म्हणत असतो, काय झालं आणि सदा तुझ्या डोक्याला काय लागलं? तर ऑफिसमधली माणसं सांगू लागतात की राहुल सरांच्या मिसेसने सदाला प्लेट फेकून मारली, त्यांना सँडविच आवडलं नाही म्हणून. तर हे ऐकून अद्वैत खूपच भडकतो आणि म्हणत असतो, आधी तुम्ही सदाला ऑफिसच्या गाडीतूनच दवाखान्यामध्ये न्या. तर ते गेल्याच्यानंतर अद्वैत विचार करत असतो आणि म्हणत असतो, ही कुठली पद्धत आहे, स्टाफशी असं वागतात. तर इकडे लगेच काजल ही सर्व सामान घेऊन दुकानाच्या बाहेर जाणारच, तेवढ्यातच तो मालक येतो आणि मालक म्हणत असतो, हे बिल. तर लगेच काजलचा मित्र म्हणत असतो, मालक ती पुढच्या महिन्यात पैसे देईल. तर दुकानदार म्हणू लागतो, तिने जर पैसे दिले नाही तर मी तुझ्या पगारातून पैसे काटून घेऊ का? तर काजल म्हणत असते, अहो मी देईन पुढच्या महिन्यात पैसे. आणि लगेच तो दुकानदार काजलकडे बघतो आणि म्हणत असतो, तू त्या दिनकर खरेचीच मुलगी ना गं, तो जो आमच्या दुकानामध्ये काम करायला येतो आणि घरामध्ये एवढी तंगी असताना एवढं सामान कशाला घ्यायचं, आणि जा आणि त्याला जाऊन सांग, लायकी नसताना एवढं सामान आणि मुलींना पोसायचं तरी कसं, कुठेतरी जाऊन जीव दे. हे ऐकून काजल खूपच भडकते आणि असं मुलींना भीक मागायला लावू नको. हे ऐकून काजल खूपच वैतागते आणि लगेच दुकानदाराची गचाडी पकडते आणि म्हणू लागते, तुला जर सामान द्यायचं नसेल ना तर नको देऊ, पण माझ्या बाबाविषयी असं बोलायचं नाही. लगेच दुकानदार तिला ढकलतो तर ती तांदळाच्या गोणीवरती पडते आणि सर्व काही तांदूळ खाली पडतात. तेवढ्यातच तिथे सोहम येतो आणि काजलला उठवतो आणि म्हणत असतो, ही काय पद्धत आहे, गिरायकांशी असं वागतात का? लगेच सोहम म्हणू लागतो, किती पैसे झालेत? तर दुकानदार म्हणू लागतो, ते तांदळाचे भरपाईचे पैसेसुद्धा द्यायचे. तर लगेच सोहम म्हणू लागतो, चांदेकरांच्या घरी या. तर लगेच तो दुकानदार सोहमकडे बघतो आणि म्हणत असतो, हो तर सोहम चांदेकर आहे. तर दुकानदार गप्प बसतो. तर सोहम हा सगळे काही पैसे देऊन टाकतो आणि काजलला घेऊन तिथून निघून जातो. तर इकडे अद्वैत घरी आलेला असतो आणि अद्वैत नैनाला जोराने आवाज देत असतो, नैना बाहेर ये. तर सर्वच जण अद्वैतच्या आवाजाने सर्वच जण बाहेर आलेले असतात.
तर लगेच अद्वैत म्हणत असतो, तू सदाला प्लेट फेकून का मारलीस? हे असं वागणं बरोबर नाही आहे. तर लगेच नैना म्हणू लागते, कोण सदा? मला नाही माहिती कोण सदा. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, मी तुला आठवण करून देतो, जो तुझ्यासाठी सँडविच घेऊन आल्या होता ना तो सदा. तर लगेच नैना म्हणत असते, अच्छा तो सदा म्हणजे नोकरच ना, नोकरांना तसंच त्यांच्याच लायकीचं त्यांना ठेवावं लागतं, नाही तर ते डोक्यावर बसतात. तर अद्वैत म्हणत असतो, सँडविच आणण्यासाठी उशीर झाला म्हणून त्याला तू प्लेट फेकून मारली. हे ऐकून घरातले सर्वच जण नैनाकडे रागाने बघू लागतात. आबा तर खूपच चिडतात.